बँकांमध्ये मराठीत व्यवहार करावेत आणि मराठीत बोलावं याकरता मनसे राज्यभर आंदोलन करते. ठाण्यात सुद्धा मनसेनं अनेक बँकांमध्ये आंदोलन केलं. ठाण्यातल्या कोपरीमध्ये अष्टविनायक चौकातील SBI बँकेत आंदोलन करत असताना एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बँकेतील व्यवहार मराठीमध्ये करा, ग्राहकांशी मराठीत बोला हे निवेदन मनसे नेते देण्यासाठी जेव्हा गेले होते तेव्हा बँकेच्या मॅनेजरनं मनसे नेत्यांना उलट उत्तर दिलं. मुझे मराठी नहीं आती नहीं बोलूंगी असं म्हटलं. एवढंच नाही तर बँक मॅनेजरनं पोलिसांना फोन करून मनसेवाले इधर आके हल्ला कर रहे असं म्हणत पोलिसांना बोलावून घेतलं. जवळपास 20 ते 22 मिनिटं, 15 ते 20 मिनिटं ती बँक मॅनेजर मनसे पदाधिकाऱ्यांसोबत हुज्जत घालत होती. नंतर पोलीस आल्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीनं मनसेचं निवेदन त्यांनी स्वीकारलं. मनसे नेत्यांनी बँक मॅनेजरकडे माफी मागण्याची मागणी केली तेव्हा देखील बँक मॅनेजर उद्धटपणे तिने नकार दिला. पोलिसांनी मध्यस्थी केल्यामुळे मॅनेजरनं माफी मागितली.
शिवी दिली तर म्हणजे शिवी देणार का?
बोलो जितने भी
चेयरमैन को तो लेके आएंगे उधर, हमारे साथ के बाद चले जाएंगे.
मराठीत बोला, मराठीत बोला. हे बघा, हे नाही बोलते, बघा. ही बोलते नाही बोलणार मराठी. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग. तुम्ही असं कसं काय नाही बोलणार? यांची टाकते.
मराठी का नाही बोलणार? इथे राहते ना.
इथे खाता तिकडे करतात सगळं आणि
इथे कमवते, इथे कमवते, इथे राहते. मराठी बोलायला तुला लाज वाटते?
मराठी नाही बोलणार.
मराठी बोलायला लाज वाटते तुला?
मराठी नाही बोलणार.
इथे कमवायचं, इथे खायचं.
लाज वाटली पाहिजे लोकांना.
पण मराठी बोलायला लाज वाटते. कशाला लाज वाटते?
कशाला राहताय मग महाराष्ट्रामध्ये? जावा ना तिकडे मग तुमच्या राज्यामध्ये.
तिकडे करा नोकऱ्या.
कशाला येता मग इकडे?
मराठी चालत नाही. त्यांच्या पाहिजे असते.
मराठी नाही बोलून
आम्हाला
डायरेक्ट नाही बोलता तोंडावर. आता तर
तुम्ही वाढवला मॅडम. तुम्ही वाढवला मॅडम.
हो, तुम्ही आम्हाला दम नाही द्यायचा. मराठी भाषेचा अभिमान असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं एक शब्द फक्त बोलून घ्या.
आता बोलला ना.
हे बघा, लक्षात ठेवा, ऐका, उद्या भविष्यात तुमच्यावरती कधी अत्याचार झाला, होऊ नये पण कधी झाला तर महाराष्ट्रामध्ये तुमच्या पाठीशी उभी राहील, एवढं लक्षात ठेवा. मराठी म्हणून लक्षात ठेवा.
एक फक्त बोलू द्या.
हे तुम्हाला नंतर तुम्हाला कळेल, तुम्हाला नंतर हे कळेल जेव्हा ह्या लोकांच्याकडे तुमच्यावरती अत्याचार होईल.
थोडे शांत राहा, त्यांना बोलू दे.
मला माफ करा.
तर हा सगळा प्रकार ठाण्यातला. अधिक माहिती आपण या संदर्भात घेऊयात आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडनं. अजित, ठाण्यातली ही कुठली बँक जिथे हा सगळा प्रकार घडला?
ठाण्यातली ही कोपरीमधील स्टेट बँक ऑफ इंडिया आहे आणि या बँकेमध्ये मनसेच्या पदाधिकारी समीक्षा मार्कंडे जेव्हा गेल्या होत्या, व्हिडिओ आपण पाहिला कशा रीतीनं ही महिला जी पदाधिकारी आहे तिथली बँकेची, तिचा काय मुजोरपणा होता, ती का बोलत नव्हती की मी मराठीमध्ये भले मला मराठी येत नाही मराठी मी शिकेन आणि बोलेन, कुठे दिसलं नाही, पण ज्या पद्धतीने मी माफी मागणार नाही, मला मराठी येत नाही, काय मुजोरपणा होता?
मुळात ती मॅनेजर होती आणि मला असं वाटतं मॅनेजरला कसं वर्तणूक असली पाहिजे लोकांसोबत हे तिला सगळ्यात पहिला तिला भान असलं पाहिजे. आम्ही सुरुवातीत बसलो तेव्हा ती शांतच होती, पण जसे त्या पाटणकर ताई त्यांच्या आल्या तिथे आणि त्यांनी जेव्हा सुरुवात केली आम्हाला कायदे शिकवायला, मनसेचं मफलर चालणार नाही, पॉलिटिशियन बॅकग्राऊंड नको, हे नको, एवढे लोक का केबिनमध्ये, सुरुवात तिथून झाली. आणि त्याच्यानंतर फक्त मॅडमला, मॅडम तुम्ही किती वर्षापासून काम करताय, तर तुम्ही महाराष्ट्रात आहात, तुम्हाला मराठी यायलाच पाहिजे. मला नाही बोलायचंय मराठी. आणि त्यांनी जे हातवारे आणि त्या चेहऱ्याचे हावभाव म्हणजे इतका ॲरोगंट दाखवलं त्याच्यामध्ये की जर त्या सरकारी कर्मचारी नसत्या तर कदाचित आमच्या हाती उठले असते. पण आम्ही एक राजसाहेबांना आम्हाला दिलेली शिकवण आहे की आपण समोरच्याला पहिला समजून घेतो आणि बोलतो, पण ती समजण्याच्या पलीकडचीच भाषा करत होती. त्याच्यामुळे आमचाही आवाज आम्हाला तिला दाखवावं लागलं की मराठी माणूस तुमच्या मागे कोणी लपणार नाही, आम्हाला पुढे येऊन तुम्हाला दाखवावंच लागणार.
त्या व्हिडिओत पाहिलं मी की 2017चा नियम आहे, राज ठाकरे यांनी सभेत सांगितलं होतं, पण 2017चा नियम आहे, महाराष्ट्रामध्ये बँक आहे, मराठीमध्ये इथे कुठे व्यवहार होत नाही किंवा साधारण कुठलाही कर्मचारी मराठीत बोलत नाहीये, हे तुम्ही वारंवार त्यांना सांगत होता. एवढं सगळं झाल्यानंतर माफी मागा एवढं बोलल्यानंतर देखील ती माफी मागायला तयार नव्हती.
ह्याच्यावरूनच कळतं की त्यांना त्यांच्या भाषेचा अभिमान त्यांच्या राज्यात आहे, पण दुसऱ्या जसं महाराष्ट्रात आल्यानंतर तुम्ही जिथे नोकरी करताय तर त्यांच्याही राज्यभाषेचा तुम्हाला मान ठेवायलाच पाहिजे. तुम्ही जिथे नोकरी करताय तिथे तुम्हाला ही मराठी, तर तुम्ही महाराष्ट्रात आमच्या इथे येऊन काम करताय तर तुम्हाला आमचा मान ठेवायलाच पाहिजे. त्यांनी त्या गोष्टीचा नकार दाखवून त्यांनी दाखवून दिलं की आम्ही बरोबर आहोत. तर असं चालणार नाही ना, आम्ही तुमच्या राज्यात आल्यानंतर आमची भाषा चालून घेतली जात नाही, तुमच्या भाषेला आम्हाला बोलावं लागतं, तर आम्हाला ते येत नाही, पण तुम्ही इथे आल्यानंतर पण तुम्हाला ते शिकलं पाहिजे. तुमची जर रोजी रोटी आहे, नोकरीसाठी तुम्ही बाहेर पडता तर तुम्हाला हे सगळं यायलाच पाहिजे.
अविनाश जाधव आपल्यासोबत मनसे नेते. अविनाशजी, ठाण्यातला एक प्रकार, अंबरनाथला एक प्रकार, राजसाहेबांनी सभा कुठे घेतली किंवा काय आदेश दिला, पहिलं उत्तर ठाण्यातून मिळतं. आतापर्यंतचा इतिहास आहे. बँकांना पत्र दिलं जातंय, पत्र देताना आता ह्या तुमच्याच पदाधिकारी आहेत, त्या महिला ज्या पद्धतीने बोलत होत्या अंबरनाथात, त्या अधिकारी जे ते ज्या पद्धतीने बोलत होते की आमच्या हेड ऑफिसला जाऊन सांगा, आम्ही बोलणार नाही, आम्ही ऑल ओव्हर इंडियाचे अधिकारी असतो, आम्हाला मराठी येणं गरजेचं नाहीये. म्हणजे हे नेमकं हा मुजोरपणा कुठून आलाय?
मला असं वाटतं की खरं तर बँकांचे नियम आहेत, तुम्ही मराठीत बोललं पाहिजे. तसा एक GR देखील आहे 2013-14चा की तुम्ही ज्या राज्यांमध्ये जी बँक आहे, ब्रांच आहे, तिथे तिथली जी भाषा आहे त्याचा वापर केला पाहिजे. आणि आम्ही तेच सांगतोय की तुमच्या स्लिपा मराठीत असल्या पाहिजेत, तुमच्या बँकेमध्ये ज्या काही तुमच्या स्कीम असतात त्या मराठीत लावल्या असल्या पाहिजेत, तुमच्याकडे तिथला जो स्टाफ आहे तो मराठीत असला पाहिजे, तिथला जो वॉचमॅन आहे तो मराठीत असला पाहिजे. आता बाजूला एक SBI bank आहे, तिथे 1 लाख अकाउंट आहेत, त्यातले 95,000 अकाउंट जर मराठी माणसांचे असतील तर तिथला स्टाफ मराठीत नको का? तिथे येणारे प्रत्येक माणूस, अनेकांची मुले परदेशात आहेत, आणि ते ज्येष्ठ नागरिक इथे राहतात. सो ज्या वेळेला ते बँकेत येतात त्यावेळेला त्यांचं काही शिक्षण इंग्रजीमध्ये नाही झालंय ना, तर तुम्ही त्यांच्याशी जर मराठीत बोलण्यासाठी माणसं दिली तर उपयोग होईल. SBIला एवढा माज जो आहे ना तो खरं तर उतरवला गेला पाहिजे, कारण आमच्यामुळे तुमची बँक चालली आहे. आम्ही मराठी माणसाने महाराष्ट्रात SBIमध्ये खाते खोललेत म्हणून तुमची बँक चालली आहे. तुमचा मजूरपणा आम्हाला नको आहे.
मनसे पत्र देते म्हणून
पत्र देत आहे, आम्ही पत्रांमध्ये जे खरं आहे ते मांडतोय. आणि अजून एक आठवडाभर आम्ही यांची वाट बघू, नाहीतर यांना आमच्या रागाला सामोरं जावं. खरं तर प्रॉब्लेम आपल्यामध्येच आहे. आपलाच मराठी माणूस या लोकांना पाठी घालतो. तिथे लाचारी, त्यांची नोकरी किंवा त्यांच्या कार्यालयांमध्ये, ऑफिसमध्ये त्यांचं वर्चस्व दाखवण्यासाठी ज्यावेळेला मराठी माणसांचा विषय निघतो तेव्हा मराठीच माणूस समोर येतो आणि तोच सांगतो नाही हा मराठीत का बोललं पाहिजे. अरे हराम, अरे जर तुला जी नोकरी लागली, आता काल एका मला महिलेचा फोन आला यांच्याच विषयामध्ये, ती बोलते की मला राजसाहेबांमुळे नोकरी लागली. जर राजसाहेबांमुळे तुला नोकरी लागली आहे, राजसाहेबांनी तुला मराठी म्हणून त्यावेळेला नोकरी लावली आहे ना, तर तू आत्ता मराठीतच बोललं पाहिजे ना. गजानन कीर्तिकरांचं नाव घेतलं, आणखी 4 लोकांची त्यांनी नावं घेतली की त्यांच्यामुळे सगळ्यांमुळे मला शिवसेनेमुळे नोकरी लागली. तू मराठी होतीस म्हणून तुला नोकरी लागली. आमचीही इच्छा ती आहे की याच्या पुढे तिथे काम करणारी मुलं ही मराठी असली पाहिजे.
अंबरनाथचा प्रकार जर पाहिला, तो अधिकारी जो आहे तो थेट बोलला की, म्हणजे हिंदीतच बोलत होता की मी कोणी मराठी बोलणार नाही, तुम्हाला जे काही बोलायचंय आमच्या हेड ऑफिसशी बोला.
मी तुम्हाला सांगतो, तिथे ज्याच्याबरोबर वाद झाला तो स्वप्नील आमचा मनसेचा नगरसेवक आहे. तो एका खूप मोठ्या फार्मसी कंपनीचा जनरल मॅनेजर आहे. त्याच्या हाताखाली हजाराच्या वरती मुलं काम करतात, पण त्याला मराठी असल्याचा अभिमान आहे. आणि तो तिथे जाऊन जो भांडतोय तो त्याची नोकरी दावाला लावून भांडतोय. का तर आमची मराठी भाषा टिकावी, वाढावी. आज आम्हाला अभिजात भाषेचा दर्जा दिला, काय चाटायचंय? आमच्यात आमचे अनेक चांगले मराठी अधिकारी हे तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर पाठवलात, त्यांना महाराष्ट्रात येऊन देत नाहीयेत. आणि इथे बाहेर आणून आमच्यावर जे तुम्ही लादलेले आहेत यांना धडा शिकवावा लागेल. यांना जर मराठी बोलायचं नसेल तर यांच्या बँका आम्ही इथे चालून देणार नाही, एवढं नक्की. याच्या पुढे महाराष्ट्रात जेवढ्या बँका आहेत त्यात आम्हाला फ्रंट डेस्कला मराठी माणूस पाहिजे, मराठीतच बोललं गेलं पाहिजे. आता एक शिवसेनेचा पदाधिकारी मला भेटला, एक ठाण्यातला ज्येष्ठ पदाधिकारी आहे, तो मला सांगत होता की तो बँकेत गेलेला काल एका महाराष्ट्र बँकेमध्ये, समोर कुलकर्णी नावाची बाई बसली आहे, समोर माने नावाचा माणूस बसला आणि तो माने तिच्याशी हिंदीत बोलतोय. तर तो शिवसेनेच्या माणसाने सांगितलं, अरे ती मराठी आहे, तू मराठी, मग हिंदीत का बोलतोय, तोडका मोडका हिंदीत कशाला पाहिजे? सो आपल्याच काही लोक लाचार झालेली जे आपले फितूर आहेत ना, त्यांच्यामुळे यांचा फावतोय. आता माझ्या एका मित्राची बहीण पत्रकार आहे, त्याची बहीण आज तमिळनाडूमध्ये आहे. तमिळनाडूमध्ये तो मला सांगत होता तिथे हिंदी पण नाही चालत, इंग्लिश पण नाही चालत, तिथे त्यांचीच भाषा बोलावी लागते. आणि हे ज्या वेळेला तिथे जातात त्यांना त्यांची भाषा शिकावी लागते, कारण तिथे जी लोक बसले आहेत ना, जो स्टाफ बसला ना त्यांच्या बरोबरचा, तो त्यांच्या भाषेचा आदर करतो. इथे काय त्या बाईचं नाव पाटणकर सारख्या या बायका असतात ना, ज्या ज्या स्वतःला खूप हुशार समजतात, त्यांच्यामुळे ही लोक आपल्या भाषेचा आणि आपल्या लोकांचा आदर करत नाही. यांचं कसं असतं, या पाटणकर सारख्या बायकांचं, यांचं घर चाललं पाहिजे, बाकी भाषा गेली खड्ड्यात, महाराष्ट्र गेला खड्ड्यात, ठाणं गेलं खड्ड्यात, माझं चालतंय ना, माझं घर पोसलं जातंय ना, अशा या महिला असतात. आणि यांच्यासारख्यांमुळे बाहेरनं आलेल्यांची मजुरीही वाढली जाते. सो यांना धडा शिकवला गेला पाहिजे आणि तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या पुढे दाखवून देईल. याच्या पुढे बँकांमध्ये भरती होईल ती मराठी मुलांचीच होईल आणि त्याच्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
नक्कीच. पत्र आत्ता या घडीला जेव्हा हे सगळं आंदोलन सुरू झालेलं आहे, मनसेचे सगळे पदाधिकारी जे आहेत ते पत्र देतात बँकांना, पण यापुढे जो प्रकार ठाण्यामध्ये घडला, जो प्रकार अंबरनाथमध्ये घडला, जर असाच प्रकार घडत असेल आणि अशीच मुजोरी दाखवली जात असेल तर मात्र मनसे स्टाईलनं उत्तर दिलं जाईल असं अविनाश जाधव मनसे नेते यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण मुळात ज्यावेळेस एखादं मगाशी यांची चर्चा करत असताना यातलेच बरेच जे पदाधिकारी बोलत होते की आम्ही मनसेचे पदाधिकारी आहोत, आम्ही एका पक्षाचे पदाधिकारी आहोत, तिथे गेल्यानंतर आमच्याशी जर ही वागणूक होत असेल तर तिथे सामान्य जनता किंवा सामान्य खातेदार जे खातेधारक आहेत त्यांच्याशी कशी वागणूक केली जात असेल हे देखील हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. आणि याचमुळे मनसे आंदोलन घेऊन पुढे चाललेलं आहे. होऊ शकतं ज्या पद्धतीनं आता हे सगळे उत्तरं दिली जात आहेत बँकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांकडून, मनसेचं आंदोलन जे आहे ते येत्या काळामध्ये उग्र होताना आपल्याला दिसेल.
बिलकुल अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.